नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. आपला आजचा विषय आहे एक आपला मराठी उद्योगपती थेट हिटलरच्या घरी चहा पाण्याला गेला होता. नेहमीप्रमाणे गाळीव इतिहास नवीन विषय. त्याच्यानुसार सध्या आपण पाहतो की भारत पाकिस्तानच्या या धामधुमीमध्ये आपले बरेच जी काही शिष्टमंडळ असतील वेगवेगळ्या देशाला त्या ठिकाणी गेलेली आहेत. मात्र स्वातंत्र्यपूर्व कालखंडामध्ये आपला उद्योगपतीला, एखाद्या मराठी माणसाला जो हिटलर, अडॉल्फ हिटलर जर्मनीचा हुकुमशाह, त्यांनी आपल्या घरी चहा पाण्याला बोलवलं होतं. याच्यावरनं त्या माणसाची किंमत, त्या उद्योगपतीची किंमत या ठिकाणी आपल्याला समजते. तर त्याच्यानुसार या उद्योगपतीचं नाव आहे walchand. walchand ज्याला आपण नाव म्हटल्यानंतर या महाराष्ट्रामध्ये टाटा, बिर्ला वगैरे जी सर्व नावं येतात या भारतातल्या उद्योगपतींची, तर त्याच्यामध्ये walchand हे पहिल्या 10मध्ये नाव येतं. या असणाऱ्या walchandनी आपण walchand group म्हणतो. तर walchandने या भारताला खूप काही दिलं, खूप काही अशा प्रकारची कामं त्यांनी केली. त्याच्यामध्ये वैतरणा नदीवरला तलाव असेल, पहिला रेल्वे पूल त्यांचाच आहे, पहिले रेल्वे बंदर, वरळीचा सी लिंक अलीकडल्या कालखंडात त्यांचा आहे, मुंबई पुणे जो हायवे आहे तर त्याच ग्रुपचा आहे, मुंबईला पाणी पुरवठा करणारा तानसा धरण जे असेल यांचंच आहे. म्हणजे असे जी काही कामं करत असताना ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये ज्याला आपण प्रीमियर पद्मिनी गाडी म्हणतो, ही याच असणाऱ्या walchandची आहे. त्याचबरोबर साखर कारखान्याचा जेव्हा विचार करतो आपण तर तिथं रावळगावचा साखर कारखाना त्यांचाच, वालचंदनगरचा साखर कारखाना जो असेल तो त्यांचाच आहे. वालचंदनगर साखर कारखान्याचं वैशिष्ट्य असं की त्या कारखान्याला जो ऊस येतो तो संपूर्ण ऊस हा रेल्वेच्या सहाय्याने त्या ठिकाणी येतो. म्हणजे चारी बाजूला रेल्वे अंतरलेली आहे, रेल्वेनं डायरेक्टली ऊस त्या ठिकाणी येतो. असे अचाट प्रयोग करणारे जे walchand आहे, walchand सेठ त्यांना म्हटलं जातं. सोलापूर या ठिकाणी त्यांचं वास्तव्य आणि सोलापूर या ठिकाणी वास्तव्य राहत असताना त्यांचे जे काही इतर बंधू आहेत ते सुद्धा या असणाऱ्या walchand ग्रुपमध्ये आहेत. मात्र याच्यामध्ये अग्रगण्य असणारे walchand Hirachand Doshi त्यांचं नाव, मात्र नेहमी आडनाव फार या जे काही घराणं असेल यांनी आडनाव कमी लावलेलं आपल्याला दिसतंय. तर आपल्याच असणाऱ्या स्वतःच्या नावानं walchand group त्यांनी स्थापन केला आणि त्यामध्ये उत्तुंग अशा प्रकारची भरारी घेतलेली आपल्याला दिसते. तर याकरता या देशामध्ये म्हणजे रेल्वेचं जे काही जाळं पसरत होतं तर त्यावेळेला रेल्वेचे अनेक कामं, मग देवळालीचा कॅम्प असेल किंवा नाशिकचा मिलिटरीचा त्या ठिकाणी असणारा जे काही कॅम्प असेल, असे म्हणजे असंख्य कामं करत असताना जी उद्योग भरारी होती त्यांची, तर त्या उद्योग भरारीमध्ये सर्वात महत्त्वाचं जे काम या देशामध्ये केलं असेल, भारतातला पहिला विमान कारखाना या walchand सेठनीच त्या ठिकाणी स्थापन केला बेंगलोर या ठिकाणी. आणि आपण जर पाहिलं असेल की त्यानंतर असणारं CPR म्हणजे जहाज, तर ते सुद्धा जहाजाचा सुद्धा पहिला कारखाना यांनीच त्या ठिकाणी काढला. आणि म्हणून आपण पाहिलं असेल की आज बेंगलोर या ठिकाणी तिथं असणारा जे हिंदुस्तान एरोनॉटिक्स आहे, त्याचबरोबर विशाखापट्टणम इथला जो जहाज कारखाना असेल तर जहाज कारखाना, या दोन्ही ठिकाणी या walchand शेठचे आज आपल्याला पुतळे बसवलेले दिसून येतात. आणि स्वतःचं जहाज तयार करून ते ज्या दिवशी लंडनला गेले, इथला म्हणजे माल भरून आपण कशा प्रकारे दळणवळण केलं पाहिजे, तर त्याचा जो तो दिवस जो होता तो आहे 5 एप्रिल. आणि म्हणून आपण पाहिलेलं आहे की 5 एप्रिल आज भारताचा आरमार दिवस म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. तर अशा अनेक गोष्टी करत असताना या उद्योगाचं ज्यावेळेस आपण जाळं पाहतो तर walchand ग्रुपचे Pathak and walchand limited company असेल, the premier construction company असेल, हिंदुस्तान कन्स्ट्रक्शन कंपनी त्यांचीच आहे, ह्यूम पाईपचं कारखाना त्यांचाच आहे, त्याचबरोबर उद्योग क्षेत्रामध्ये मार्शल प्राईज किंवा रावळगावचा साखर कारखाना त्यांचाच आहे, कूपर इंजिनिअरिंग कंपनी त्यांचीच आहे, त्याचबरोबर हिंदुस्तान एअर म्हणजे ज्याला आपण सांगितलं एअरक्राफ्ट कंपनी बेंगलोरची, ऑटोमोबाईल इंडस्ट्री त्यांची आहे, किंवा सिंधिया नेव्हिगेशन कंपनी आहे. म्हणजे असे असंख्य प्रकारचे उद्योग या असणाऱ्या walchand शेठने त्या ठिकाणी आपल्या भावाच्या मदतीने सुरू केले. तर हे होत असताना ज्यावेळेस आपण पाहिलेलं आहे की भारतामध्ये अनेक अशा प्रकारच्या उद्योगाचे संस्थापक, मग त्यांनी कुठला राजकारण त्या ठिकाणी पाहिलं नाही, किंबहुना नेहरूला सुद्धा प्रत्यक्षपणे काही धोरणाला विरोध करण्याचं काम त्यांनी प्रसंगी धाडस दाखवलेलं आहे. तर असे असणारे हे जे काही walchand सेठ होते, walchand शेठला स्वतः ते पायलट आहेत, स्वतः विमानाचा कारखाना स्वतःचा आहे आणि त्याचबरोबर परदेश दौऱ्याची सुद्धा त्यांना खूप अशा प्रकारची हौस होती आणि ते परदेशामध्ये जात असताना विविध प्रकारच्या नाविन्यपूर्ण गोष्टीला ते भेट द्यायचे. अनेक अशा प्रकारच्या जगातल्या किंवा देशांच्या प्रमुखांना ते भेटलेले, ही त्यांचं वेगळेपण आहे. महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल, इंडियन चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल किंवा इंटरनॅशनल चेंबर्स ऑफ कॉमर्स असेल, अशा सर्व संघटनेशी ते निगडीत राहिले. आणि त्यामुळं व्हिएन्ना या ठिकाणच्या इंटरनॅशनल कॉन्फरन्सला गेल्यानंतर तिथला जो ऑस्ट्रियाचा राजपुत्र होता आर्चडूक फर्डिनांड यांनाही ते भेटलेले आहेत. म्हणजे ज्याच्यामुळं पहिलं महायुद्ध त्या ठिकाणी घडलं आपल्याला म्हणता येईल. आणि महत्त्वाचा मुद्दा आपल्याला पाहायचा होता की जो मी तुम्हाला सांगितला होता सुरुवातीला की अडॉल्फ हिटलर यांच्यासोबत या मराठी माणसानं चहापान घेतलेला आहे. बिझनेस लिजंड नावाचं गीता जी पिरामल नावाचे लेखिका आहेत त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे किंवा अन्य अशा प्रकारच्या नोंदी पुस्तकामध्ये ज्या नोंदी त्या ठिकाणी सापडतात, कारण का प्रत्येक गोष्ट आपण पुराव्याच्या आधारे बोलत असतो, तर त्याच्यानुसार ज्यावेळेस ते 1937 साली युरोपच्या दौऱ्यावर होते, ते जर्मनीला गेले आणि जर्मनीला गेल्यानंतर ॲडॉल्फ हिटलर यांनी त्यांना चहापान करण्याकरता घरी बोलवलं आपल्या किंवा ऑफिसमध्ये बोलवलं. आणि अशा रीतीने एकंदर या आपल्या मराठी माणसानं walchand सेठनी अडॉल्फ हिटलरबरोबर 1937 साली चहापान करून गप्पा मारलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर त्यांच्या सांगण्यावरनं म्हणजे ही बर्लिनमध्ये त्यांची भेट झाली आणि त्यांचा असणारा जो फील्ड मार्शल होता, त्यांचं नाव होतं गोरिंग, याच्या घरी जाऊन हिटलरनं सांगितलं की आमच्याकडं जेवण केल्याशिवाय जाऊ नका, म्हणून गोरिंगबरोबर त्यांनी संध्याकाळचं जेवणसुद्धा घेतलेलं आहे. तर अशा रीतीने एकंदर म्हणजे आपला मराठी माणूस walchand सेठ त्यांचं नाव आहे, ज्यांचं उद्योगाचं जाळं अमर्याद अशा प्रकारचं जाळं होतं, तर त्या मराठी माणसाला हिटलरनं चहापाण्याला बोलवावं आणि डेलिगेशन किंवा जी काही एक प्रकारची दोघांमध्ये जी मीटिंग झाली हा एक वेगळेपण आहे. कारण अडॉल्फ हिटलर हा जगातला हुकुमशाह होता, वेगळ्या विचाराचा होता. तर अशा माणसाला यांनी विमान कारखाना असेल किंवा त्यांचे असणारे जहाज कारखाना असेल किंवा इतर उद्योगाच्या बाबतीत त्यांनी निश्चितच चर्चा केली असेल. अशा या walchand सेठच्या स्मृतिप्रित्यर्थ भारतीय टपाल सेवेनं जे काही डाक तिकीटसुद्धा काढलेलं आहे. मात्र भारतरत्नासाठी पात्र असणाऱ्या या माणसाची जास्त वाच्यता आपल्याला दिसत नाही. आज या walchand ग्रुपचे खूप अशा प्रकारचे मोठमोठे उद्योग त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे अखंडपणे चालू आहेत. तूर्त आपला मराठी माणूस या असणाऱ्या हिटलरला भेटला, हे आपल्या मराठी माणसासाठी, मराठी उद्योगपतीसाठी फार अभिमानाची गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.